रोज नाश्ता काय बनवायचं कळतच नाही. रोज पोहे उपमा खाऊन बोर झालेला असेल तर सहज आपण ही डिश बनवू शकतो. इथे मी 1 कपपेक्षा थोडं कमी besan घेतलेलं आहे. फुल 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आज आपण besan आणि गव्हाचं पीठपासनं डिश बनवत आहे. सहज नाश्ता 2 थेंब तेलमध्ये आपला बनवून तयार होणार. यामध्ये थोडंच मी आलं टाकलेलं, कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्याने कोणत्या पण डिशला छान चव येत असतं. मीडियम आकाराचा कांदा घेतलेला, कांदा बारीक कापून घेतलेला कांदा घेतलेला आहे. बटाटा बॉईल करून घेतलेला होता. आपण बटाटा किसून घेऊया, मॅश नाही करायचा, पूर्ण किसून घेऊया, जेणेकरून गडे नाही राहायला पाहिजे. छान असं मी बटाटा किसून घेतलेला आहे. बटाटा पूर्ण नाही घेतलेला आहे, खूप मोठा बटाटा होता. इथे मीडियम आकाराचा एक बटाटा घ्यायचा. यामध्ये टाकूया जिरं, चवीनुसार मीठ, लाल तिखट. इथे आपण हिरवी मिरचीचा पण वापर करू शकतो. मी बाळ खाणार म्हणून इथे मी लाल तिखटचा वापर केलेला आहे आणि लाल तिखट पण कमी जास्त प्रमाण करू शकतो. आणि 1 कप थोडं कमी पाणी टाकलेलं आहे, 1 कप पाणी टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊया. किंवा बटाट्यामध्ये किती पाणी असतं यावर डिपेंड असतं, पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. छान असं मिक्स करून घेऊया. पाणी कमी झालेलं आहे, पुन्हा थोडं पाणी टाकूया आणि मिक्स करून घेऊया. मी सांगितलेलं आहे इथे आपण पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. आपल्याला छान असं बॅटर खूप घट्ट पण नाही, खूप पातळ पण नाही, मी दाखविणार त्याप्रमाणे बॅटर बनवून घ्यायचं आहे. छान लागतं हा नाश्ता आणि वेगळ्या पद्धतीने बनविले तर सहज सगळ्यांना खूप आवडत असतं नाश्ता. यामध्ये पुन्हा पाणी टाकलेला आणि छान असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. छान मिक्स करायचं जेणेकरून बटाटा, गव्हाचं पीठ आणि besan मिक्स व्हायला पाहिजे. आणि मसाला पण टाकलेला आहे. एकाच बाजूने मिक्स करूया. आपली जी डिश आहे ती छान फुलून येणार. छान असं मिक्स करून घेतलेला. बघा, खूप घट्ट पण पीठ बॅटर आपल्याला बनवायचं नाही आहे आणि खूप पातळ पण नाही. या पद्धतीने छान असं बॅटर मी बनवून घेतलेलं आहे.
बटाटा, besan आणि गव्हाचं पीठ आपल्या घरी असतंच, तर सहज आपण ही डिश बनवू शकतो. आणि 2 थेंब तेलाचा वापर केलेला आहे, जास्त तेलाचा वापर नाही केलेला. बॅटर बनवून तयार आहे. आता आपण यामध्ये टाकूया थोडाच इनो. इनो याकरिता टाकूया, थोडं डिश फुलून येत असतं म्हणून यामध्ये थोडंच इनो टाकलेला. इनो नसेल तर बेकिंग पावडर टाकलं तरी चालेल, किंवा नसेलच तर आपण छान पराठा बनवत असतो त्याप्रमाणे ही डिश बनणार. इनो टाकलेला आहे, छान असं मिक्स करून घेऊया आणि एकाच बाजूने फिरवायचं आहे. छान असं आता आपलं डिश बनवण्याचं बॅटर तयार आहे. आता आपण डिश बनवूया. पॅन घेतलेला, पॅनमध्ये थोडंच तेल टाकूया. इथे जास्त प्रमाणात तेल झालेलं आहे, तेल आपण काढून घेऊया आणि डिश बनवूया. इथे लहान मोठा आकार आपण देऊ शकतो, पण वेगवेगळ्या पद्धतीने किंवा लहान मोठा आकार दिसला मुलांना तर सहज मुलांना कोणती पण डिश आवडत असते, म्हणून मी छान असा गोल आकार देऊन छोटी छोटी डिश बनवून घेतलेली आहे. बघा, 2 थेंब तेलमध्ये छान अशी डिश बनवून तयार होतं. छान अशी मी डिश बनवून घेतलेली आहे. खूप सोपी आहे ही डिश बनवण्याकरता आणि आपल्या घरी साहित्य असतं त्यापासूनच बनवलेली आहे. एकदा नक्की बनवून बघा. ही डिश आपण लोणचं, सॉस किंवा दही यासोबत खाऊ शकतो. थोडीच वरून शिजत येत असेल डिश तर पलटून घेऊया. सहज पलटत असतं कारण आपण थोडंच तेलाचा वापर केलेला आहे आणि नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. या पद्धतीने मी पूर्ण डिश बनवून घेतलेली आहे. सहज आपण ही डिश नाश्त्यामध्ये बनवू शकतो आणि पटकन बनत असते ही डिश. नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कशी बनलेली आहे.
छान अशी डिश या पद्धतीने छान डिश सजवून घ्यायची. पुन्हा मी डिश बनवून घेतलेली आहे. या 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कपपेक्षा थोडं कमी besan यापासून डिश 9 ते 10 बनलेली आहे. पुन्हा मी डिश बनवून घेत आहे. वरून कोथिंबीर टाकूया जेणेकरून डिश छान दिसत असतं. छान अशी डिश ही पण शिजवून घेतलेली आहे. पटकन बनतं, तेलाचा पण कमी वापर केलेला आहे. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कशी बनलेली आहे डिश. रोज नाश्त्यामध्ये काय बनवायचं तर सहज ही डिश आपण बनवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe.
Voice cancellation headphone घेतला ना.
बघा छान बनलेली आहे डिश. Bye bye.